नमस्कार मंडळी, Kinara वृद्धाश्रमाच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आता आपल्याला एका आजींच्या संदर्भात फोन आलेला आहे आणि त्या आजींना घ्यायला वडगाव मावळ इथे निघालेलो आहोत. तर आपण पाहूया तिथे नक्की त्या आजींची काय परिस्थिती आहे, जाणून घेऊयात नक्की त्या आजींची काय समस्या आहे. चला तर मग आपण समक्षच पाहूयात.
फुलायला काय करणार मी?
आश्रम शोधायला गेला होत्या का? मग पोलिसांनी नंबर दिला का तुम्हाला आमचा?
हो, पोलीस स्टेशनवर.
तुम्हाला आश्रमात राहायचंय का मग?
हो, राहत आई, काय करू मग?
हा, चालेल, चला या, बसा इकडे गाडीत.
चल मी
आपल्याला पोलिसांना सांगायला लागेल ना आधी. या, चला. या नंदिनी गाडे ताई आहेत, त्यांनी आम्हाला जवळजवळ संध्याकाळपासून 10 ते 15 वेळा फोन केला आणि त्यांनी सांगितलं की एक आजी आहेत ज्यांना आधाराची खूप गरज आहे आणि गेल्या महिन्याभरापासून त्या यांना सांभाळत आहेत घरामध्ये. तर आजी आता त्यांच्याच शब्दामध्ये त्यांची काय यापूर्वीचा त्यांचा भूतकाळ आहे ते थोडक्यात सांगतील. आजी, तुम्ही कुठे राहत होत्या?
लोणावळ्यात.
लोणावळ्याला कुठे राहायच्या तुम्ही?
तिथे एक हनुमान टेकडी आहे, तिथं मी झोपडी घातली होती.
बरं. बरं.
तर तिथं मी आपली जाऊन माझ्या अंगात ताकद होती, तर मी धुण्या भांड्याची कामं केली.
हं.
आता मग तो घर पडला म्हणून मला वनवास आले.
बरं. घरी मुलगा वगैरे?
तर नाही, लहान मुलगा होता, तो आजारी होता, तो वारला.
बरं.
मालक असा पेत होता. तर मी आपली धुणं भांड्याची कामं केली, मग तो घर पडला, मला राहायला आसरा नाही.
बरं. हं. हं.
तेव्हा मग मी बस स्टॉपला आलो. तर ह्यांची आत्या गळ्यात माळ वहिली, म्हणजे बाई माझ्यावर असा असा प्रसंग आला आहे, मला कुठेतरी आसऱ्याला लाव.
हं. बरं.
तर मग यांच्या त्याच दिवशी यांच्या भावाच्या मुलाचा ॲक्सिडेंट झाला.
हं.
मग मी तिथं राहिलो 8 दिवस, त्याची सेवा केली आपली, पाणी दे, कुठे बिछाना कर.
बरं. हं.
तर मग हे म्हणल्या तुम्हाला मी म्हणलो मला आळंदीत सोडा, तिथे धर्मशाळेत गोरगरिबाला कोण नसलं तर तिथे धर्मशाळेत आधार नाही.
हं. हं.
तिने बिचारीने सगळीकडे शोध केला.
हं.
तर मी म्हणलो नदीच्या मेरेला आहेत ना तिथं ठेव मला.
हं.
म्हणते नको, माझी आई तशी तू.
तुला मी नदीच्या मेला ठेवू, तुझा कुठे मिशी सराफ घेऊ. म्हणून आम्ही पोलीस स्टेशनला गेलो.
मग तुम्ही आळंदीला पोलीस स्टेशनला गेलात का यांना घेऊन आजींना?
हो हो हो.
हां, पोलीस स्टेशनला गेले तिथं.
मग तुम्हाला आमचा नंबर पोलीस स्टेशनला मिळाला का आळंदीला?
मिळाला. हां हां.
हां
मग तुम्ही तिथे चौकशी केली बऱ्याच आश्रमांमध्ये?
केली हो तुमच्या
हां,
बरं.
बदली.
सगळा केला आम्ही.
मग तिथे तुम्हाला कोणी नाही प्रवेश दिला का?
नाही,
तिथे पेमेंट मागायला आले ना, पेमेंट कुठून भरणार?
बरं.
ती म्हणजे आम्हाला पैसे पाहिजे दर महिन्याला.
हां.
पण असे पण काही आश्रम आहेत ना की जे पैसे न घेता पण सांभाळतात?
आहेत पण तिथं सांगितलं नाही आहे त्या लोकांनी व्यवस्थित, नीट सांगणं झाले कुणी. गडबडीमध्ये धांदरले आम्ही पण, घाबरलं गेलो.
हां, हां.
गर्दी भीड भरपूर बघून, जनता भरपूर बघून, आजीला कुठं चालता येईना, तरी पण भरपूर 3-4 तास मी
हं. हो. तुम्ही सकाळपासून आज आजींना घेऊन
हो,
घेऊन फिरते.
आळंदीमध्ये गेला होता.
काय खाल्ला पण नाही हो आम्ही. म्हणलो होतो आम्ही वडगावामध्ये बघू, काहीच नाही.
हं.
करून गेलतो खाऊन पिऊन थोडंसं आम्ही हॉस्पिटलमधून.
हां.
हो, छान केलं ना तुम्ही ते काम, बहुत छान केलं आहे.
है ना? <chuckles>
बहुत चांगलं काम केलं आहे, तिथं न्यायला आलाय तुम्ही.
हो ना.
आमच्या फोनाच्या बदली तुम्ही पण तिथं आलाय, तुम्ही पण लय भारी काम केलं आहे ना ते.
सुट्टी घेतली तिने आज माझ्यासाठी, सुट्टी घेतली.
हो ना.
का की जीवाला एक धाकधुकीच होती ना लय.
हो.
परत आम्ही माघारी नेलं असतं तर किती दिवस ठेवलं असतं, 8 दिवस, महिना. परत त्यांना कुठं ना कुठं आम्हाला ठिकाणा लावाच लागला असता ना ठेवायला.
हो, खरंच आहे. आणि तुमचे कोणी जवळचे नातेवाईक नाहीत का आजी?
नाही नाही, कोण नाही.
बहीण भाऊ वगैरे कोणी? मूळ गाव कोणतं आहे तुमचं आजी?
मुलगा माझा त्याला आधार आला होता.
मूळ गाव कोणतं आहे तुमचं?
मुलगा
पहिलं गाव.
हं?
रायगड जिल्हा.
रायगड जिल्ह्यातलं का तुम्ही?
तर तो रायगड जिल्हा तिकडं भूकंप झाला, तर मी काय या लोणारात आलो तशी गेलो नाही, तर सगळी माणसं गेली.
बरं. हो का?
हां, मी कशाला खोटं बोलू, मला माल आहे.
हो ना.
हां, मग करा तू, करा तू.
मग तुम्ही धुणं भांड्याची कामं करून पोट भागवलं का?
आणि त्या झोपडीत राहायचो.
झोपडीत राहायच्या का?
हां, ती झोपडीच पडली, पण माझ्यावर नाही पडली एवढी नशीब.
पडली झोपडी? हो ना.
पडली अशी तर चांगला झाला असता ना, कशाला मी एवढ्या.
नाही हो आजी, असं कसं म्हणता?
तर मग या मुलीने मला आणली का नाही, आणि माझ्यासाठी तिने सुट्टी घेतली.
हो ना. हो ना.
आणि
असतात माणसं, आपल्याला देव आधार देत असतो. हां, तुम्ही असं स्वतः अजिबात निराधार समजून घेऊ नका.
नाही,
तुम्ही किनारामध्ये आलात, लक्षात ठेवा.
हां.
किनारामध्ये.
आणि हे काय स्वामी, या स्वामींची पूजा केली मी.
हो. कोणावर अशी वेळ यायला नको. अगदी खरं आहे तुमचं ताई, पण आता आपण काही करू शकत नाही. आणि एवढंच आपलं नशीब आहे आजींचं की आता तुम्ही त्यांना आणलं तिकडे, तुमच्या आत्याने तुमच्याकडे ठेवलं, नंतर तुम्ही त्यांना आधार दिला. एक महिनाभर का असेना तुम्ही त्यांची देखभाल केली.
आधा दिला
आज कोणी कोणाला विचारत नाही रस्त्यावरती.
नाही केला. आणि बघा,
जीवाला बरं आहे ना
हो ना.
मुलगा वाढला,
की चल बाबा चांगल्या ठिकाणी आम्ही सोडले, आमचे मन नाही दुखू शकते ना
हो ना.
मुलगा वाढला तर लढून लढून या डोळ्याला मोती बी झाला माझ्या.
त्यांच्या बाबतीत, की त्यांना कुठंतरी चांगला आसरा भेटलाय,
हो का?
मोती बी झाला तर मला दिसत नव्हता.
यासाठी आमच्या बी मनाला चांगलं वाटणार, नाही तर जीवाला धाकधुकी होती.
हो ना. आज कसं आहे की काही लोकांना वृद्धाश्रमामध्ये किती पण सोयीसुविधा असल्या तरी राहायला आवडत नाही, कारण त्यांना फिरण्याची सवय असते.
आवडत नाही, सवय असते.
पण आजींनी स्वतःहून आज इथे राहण्याची तयारी दाखवली म्हणून आज आपण इथपर्यंत त्यांना आणू शकलो आहे ना आजी.
हे केली दाखवले आणू शकतं.
आज खरंच म्हणजे ही खूप मोठी गोष्ट आहे. आज तुमच्या हातनं खूप मोठं महान कार्य घडलेलं आहे ताई.
एका निराधाराला आधार दिलात, एका आईला तुम्ही घर मिळवून दिले ताई. देव तुम्हाला कधीही कमी करणार नाही कुठल्याच बाबतीत. तुम्ही आजींना येऊन भेटू शकता आमच्याकडे. आजी, आता तुम्ही आनंदाने इथं राहा, आम्हीच तुमची लेकरं आहोत आता.
हा. हो हा.
तुमच्यासारख्या आमच्याकडे 60 ते 70 आजी आता राहत आहेत आणि तुमची सगळ्यांची ओळख आम्ही सकाळी तुम्हाला करून देऊ.
हो.
उद्याला 26 जानेवारी आहे, 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन, आणि आज तुम्ही त्याच्या पूर्वसंध्येला आमच्या वृद्धाश्रमामध्ये आलात. आम्हाला खूप आनंद वाटतोय की आज आम्ही तुम्हाला आधार देऊ शकतोय आजी. आपण रस्त्यावरती होतो, आपण अक्षरशः लोकांकडे मागून त्यांनी खाल्लेले आहे. हो ना आजी, असे दिवस तुम्ही काढलेले आहेत, म्हणजे खूपच वाईट परिस्थितीत तुम्ही दिवस काढलेत.
हो हो, काढले. काढ.
एवढ्या कडाक्याच्या थंडीमध्ये तुम्ही कशा राहिलेल्या असणार?
तो सगळा गेला ना त्या माझ्या झोपडीमध्ये. फक्त मला अंगावरच्या साड्या भेटल्या आणि आधार कार्ड भेटला, बस एवढाच मला भेटला.
झोपडीमध्ये गेले.
तो हिच्या आत्याने मला हा दिला, म्हणजे घेऊन जा.
बरं,
आम्ही दिलं सर्व ते रग वगैरे, शॉल वगैरे.
आता तुमची राहण्याची तयारी आहे ना आजी आमच्याकडे? आता इथे ह्या ताई तुम्हाला मध्ये मध्ये भेटायला येत जातील.
हा.
आणि आता आपण सर्व फॉर्मॅलिटीज कंप्लीट केलेल्या आहेत आजींच्या. आता आपण ह्या आजींना त्यांचा वॉर्ड दाखवूयात, त्यांना कुठे राहायचंय ते पण आपण दाखवू. आम्हाला तुमच्या आशीर्वादाची खूप गरज आहे, जेणेकरून आम्ही अशा अनेक आज्यांना आधार देऊ शकू. तर तुम्ही आम्हाला आशीर्वाद द्या आजी.
हो, देणार.
आणि हे खूप खूप मोठी गोष्ट आहे आजी की आज तुम्ही आमच्या वृद्धाश्रमामध्ये इथे आलात.
हा. आज तुम्हीच माझी आहो आणि कोण आहे आता माझा?
<laughs> खरंच आहे, ते तर आहेच आहे.
आज मी आश्रममध्ये आलो म्हणजे माझी तुम्हीच आहो ना.
हो ना आजी, ते तर आहेच आहे.
आता माझा आधार कार्डावर वय बघा माझा.
आणि हो आजी, एक लक्षात ठेवा, कधीही स्वतःला एकटं समजायचं नाही.
तुमचे नाही.
तुम्हाला काही हवं नको, दुखणं खुपणं सगळं आम्ही बघू तुमचं, अजिबात काळजी करायची नाही.
हां. नाही नाही.
आपला लेक गेलाय, आपला पती गेलाय, याचं दुःख करत बसण्यापेक्षा आता तुमचा जीव तुम्हाला सांभाळायचा आहे, बरोबर आहे की नाही?
हां. हां, बरोबर.
हां, तुमचा जीव तुम्ही सांभाळा, आमच्या इथे राहा, तुम्ही छान राहाल आमच्याबरोबर. हां,
मुलगा असता तरी एवढी व्यवस्था चांगली की झाली नसती. काय काय मुलं कसे असतात, काय काय नवरं मिस्टर कसे असतात.
हो ना, खरंच आहे.
हां, आहे ना.
कधी कधी मुलं,
असून सुद्धा सर्वांचं कुणा कुणाचं लय बेकारी आहे हो.
हो ते तर अगदी खरं बोलले तुम्ही, खूप केलंय आजींसाठी, थोडं वाटणारच आहे तुम्हाला, कारण एक महिनाभर तुम्ही त्यांना आधार दिलाय, त्या रस्त्यावर असताना तुम्ही आधार दिलाय, खूप मोठी गोष्ट आहे.
आहेच ना.
हां, स्वामींच्या मठातच होतो पंढरपुरात. खूप जेवण बिवण.
हो का? किती महिने होत्या आजी तुम्ही स्वामींच्या मठात? किती महिने होत्या स्वामींच्या मठात?
कुठं?
धोंड्या महिन्यात गेलो तू.
हं.
धोंड्या महिन्यात 3 महिने राहिलो.
हो का?
हां, तिथं पण मी मठामध्ये विचारला का मला कुणी नाही, मला इथं राहायला जागा द्या.
तुम्ही हं. हं.
तर म्हणलं जवळ दिंडी आहेत आणि पालखी आहेत तवर जागा, मग नाही.
हो का?
आणि मग काय करायचं, लोणावळ्यामध्ये ते घर पाडला, आपली गडा गडा फिरायचो, लोक दम द्यायची मला.
लोकं झोपू देत नव्हती का तुम्हाला तिथे फुटपाथवर?
हां, नाही बसूनसुद्धा नव्हती देत, पण मी काढलं कसं बी दिवस. मग हिची आत्या भेटली, तिचं पाय धरलं मी.
हं.
म्हणलं बाई तू माल करीन मी माल करीन, मला कुठेतरी थांग्याला लाग.
हं, हं. हं. हं.
तेव्हा आम्ही आज आळंदीला आलो सकाळी, सकाळच्या गाडीने आलो.
हो का?
झाला दिली ना स्वामी जागा मला. आणि पोलीस स्टेशनला सगळा सांगितला, म्हणून मला कोणी नाही, माझा मुलगा गेला ना मालक गेला, तर मला वनवासी आलो मी.
हो ना.
आणि या लोणावळ्यामध्ये तर राहूनच देत नाही. पंढरपुरामध्ये हेच होतं, शेवटी तेच आलं ना माझ्यासमोर.
चांगले राहावा व्यवस्थित आजी.
हां, थांब ते थांबायला सांगतात ना. खूप माझ्यासाठी त्रास काढला.
अशी माणसं मिळत पण नाहीत ना जगात.
नाही मिळत. अहो कबड चहा नाही पण पाहिजे मग.
हो ना, चहा पण नाही पाजत खरं आहे.
पण ती कसं आहे, मला वनवास आले म्हणून मला त्यांची गाठभेट झाली, तर आम्ही इथं आलो.
हं.
आणि मला म्हाताऱ्या माणसाला गाडीतनं उतरवत पण नाही, एवढी हालत झाली माझी.
हो ना. तुम्ही दर्शन घेऊन आलात ना आळंदीला जाऊन?
हो हो.
हं.